विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्यात भाजपला भरघोस यश मिळालं. devendra fadanavis हे पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर जरांगे पाटील हे संपलेत, त्यांचा करिश्मा संपलाय अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली. पण काल आंतरवाली जी राज्यव्यापी बैठक झाली त्या बैठकीला झालेली आलोट गर्दी पाहता जरांगे पाटलांचा करिश्मा हा कमी झाला नाही तर उलट तो वाढलाय असं चित्र बघायला मिळालं. पण जरांगे पाटलांचा करिश्मा संपत का नाही, किंवा भाजपची एवढी निर्विवाद सत्ता आल्यानंतर सुद्धा जनता जरांगे पाटलापासून तुटत का नाही, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपण आपल्या व्यक्तिवेश सिरीजच्या तिसऱ्या व्हिडिओमधून बघणार आहोत. आणि का करायची या प्रश्नांची चर्चा, तर या प्रश्नांच्या उत्तरातूनच 29 ऑगस्टला ज्यावेळी जरांगे पाटील मुंबईत धडकतील त्यावेळी सरकारसमोर नेमकी कोणते आव्हानं असणार आहेत याचा तुम्हाला अंदाज येईल. कारण जरांगे पाटलांच्या या कधीही न संपणाऱ्या लोकप्रियतेला सरकारला तोंड द्यावं लागणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जरांगे पाटलांचं 29 ऑगस्टला जे मुंबईत आंदोलन होणार आहे ते यशस्वी होईल असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मराठा समाजाची नियोजन बैठक काल आंतरवाली सराटीत पार पडली आणि 29 ऑगस्टला मुंबईत आपण आंदोलन करणार असल्याचं जरांगे पाटलांनी या बैठकीत जाहीर केलं. त्यामुळं आता मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पेटणार हे स्पष्ट झालं. पण त्याबरोबरच आणखी एक गोष्ट स्पष्ट होताना दिसली, ती गोष्ट म्हणजे जरांगे पाटलांची लोकप्रियता. कारण विधानसभा निवडणुकीत जे निकाल समोर आले त्यानंतर जरांगे पाटलांची मराठा समाजावर जी पकड होती ती सैल झाली का किंवा त्यांची लोकप्रियता संपली का, या गोष्टींची चर्चा व्हायला सुरुवात झाली होती. त्याला कालच्या बैठकीसाठी जमा झालेल्या गर्दीनं एक चोख प्रतिउत्तर दिलं. एकदा या गर्दीचा ड्रोननं चित्रित केलेला हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओत जेवढी गर्दी दिसते तेवढीच गर्दी आंतरवालीच्या बाहेर सुद्धा होती. आता ही गर्दी बघितल्यानंतर जरांगे पाटलांची लोकप्रियता संपत का नाही हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण व्हायला सुरुवात झाली.
तर त्याची काही ठळक कारणं आहेत. तर त्याचं पहिलं कारण म्हणजे जरांगे पाटलांच्या प्रामाणिकपणावर असलेला जनतेचा विश्वास. काहीही झालं तरी हा माणूस मॅनेज होणार नाही, आपल्या गर्दीचा आणि आपल्या आंदोलनाचा तो सौदा करणार नाही, याची पक्की खात्री आता मराठा समाजाला पटलेली आहे. त्यामुळं जरांगे पाटलांचे काही निर्णय चुकले असतील, कधी कधी त्यांची भाषाही जनतेला पटत नसेल, तरीही हा माणूस आपल्याला न्याय देण्यासाठी प्रामाणिकपणे लढतोय याची मराठा समाजाला पूर्णपणे खात्री पटलेली आहे. आणि जनतेच्या या भावनेत तथ्यसुद्धा आहे, कारण आजपर्यंत जरांगे पाटलांनी आंदोलनातून एक नवा पैसासुद्धा कमवलेला नाही आहे. जरांगे पाटील हे माझ्या समोरच्या गल्लीत राहतात, मी त्यांना अगदी लहानपणापासून ओळखतो. त्यामुळं मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे आणि जबाबदारीपूर्वक सांगतो की एवढ्या वर्षांपासून या माणसानं कित्येक आंदोलनं केली, मोर्चे काढले, समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला, पण त्या आंदोलनाचं भांडवल करून कधीही एक नवा रुपयासुद्धा त्यांनी कमवलेला नाही आहे. मराठा आरक्षणाच्या चळवळीत मी पुण्या मुंबईचे अनेक नेते बघितले ज्यांच्याकडं अचानकपणे फॉर्च्युनर आल्या, ज्यांनी मोठमोठे बंगले बांधले, पण माझ्या लहानपणापासून जरांगे पाटलांनी साधी मोटरसायकलसुद्धा विकत घेतलेली नाही आहे. मी बघतो तेव्हापासून त्यांचं जे सिमेंटच्या पत्र्याचं घर आहे ते आजही जशाला तसंच आहे. ज्या माणसाच्या शेजारी मंत्री आणि मुख्यमंत्री हे हात जोडून बसतात त्या माणसाला 100-200 कोटी रुपये कमवणं हे सहज शक्य होतं, पण तो माणूस कुणाचा एक रुपयाचा सुद्धा मिंधा झाला नाही आणि त्यामुळंच त्यांच्या एका निरोपावर लाखो लोकही जमा होत असतात. जरांगे पाटलांच्या भोवतीची गर्दी न हटण्याचं दुसरं कारण म्हणजे त्यांची आंदोलनाशी असलेली कमिटमेंट. गेल्या 2 वर्षात जरांगे पाटलांनी 7 वेळा उपोषण केलंय आणि 1-2 दिवसाचं नाही तर त्यांनी प्रत्येक उपोषण हे एका आठवड्यापेक्षा जास्त दिवसांचं केलंय आणि एवढी उपोषणं करणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. यामुळं आता त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे, त्यांच्या शरीराची अक्षरशः चाळण झाली आहे. मी त्यांना काही दिवसांपूर्वी मस्साजोगमध्ये भेटलो होतो, त्यावेळी त्यांना उभा राहण्यासाठी सुद्धा 2 माणसांचा सपोर्ट लागत होता आणि एकदा उभं राहिल्यानंतर खाली बसण्यासाठी सुद्धा 2 माणसं लागत होते, म्हणजे 2 माणसांनी पकडून त्यांना खाली बसवावं लागत होतं. त्यावेळी ते सांगत होते की त्यांच्या हातापायाची कंटिन्युअसली विस्तव ठेवल्यासारखी प्रचंड आग होते, हात कायम बर्फात किंवा थंड पाण्यात ठेवावेत असं त्यांना वाटतं. एवढा असून सुद्धा हा माणूस काही थांबलेला नाही आहे आणि या सगळ्या गोष्टी समाज बघत असतो आणि त्यांच्या या प्रामाणिकपणामुळंच जनता त्यांच्या पाठीमागून हलत नाही हे वास्तव आहे. आता जरांगे पाटील फक्त आंदोलन करतात आणि ते प्रामाणिक आहेत म्हणूनच जनता त्यांच्या पाठीशी उभी राहते का? तर तसं नाही आहे, कारण जरांगे पाटलांनी त्यांच्या आंदोलनाचा रिझल्टसुद्धा दाखवून दिला आहे.
काही दिवसांपूर्वी आलेल्या शिंदे समितीच्या अहवालानुसार मराठा समाजाच्या जवळपास 58 लाख कुणबी नोंदी सापडल्यात आणि या नोंदीच्या आधारे जवळपास 2 ते 2.5 कोटी मराठा समाज हा ऑलरेडी OBC समाजात समाविष्ट झाला आहे. समितीचा हा आकडा जरी 2 ते 2.5 कोटींचा असला तरीही मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलंय की माझ्या एस्टिमेटनुसार आणि माझ्या अंदाजानुसार हा आकडा 3 ते 3.5 कोटी एवढा आहे. म्हणजे 3.5 कोटी मराठा बांधव हे ऑलरेडी OBC झालेत. त्यामुळं मराठा समाजातल्या अनेक तरुणांना सरकारी नोकरी मिळते. कित्येक मुलांचे ॲडमिशन हे चांगल्या कॉलेजेसला होत आहेत आणि ते सुद्धा अतिशय कमी फीसमध्ये होत आहेत. अशा ॲडमिशन झालेले, नोकरी मिळालेले अनेक विद्यार्थी आणि त्यांचे पालक हे गुलाल घेऊन जरांगे पाटलांच्या घरी येताना मी बघितलेत. यापैकी अनेक मुलांचे पालक हे जरांगे पाटलांच्या गळ्यात पडून धाय मोकलून रडताना सुद्धा मी बघितलेत. त्यामुळे ही सगळी परिस्थिती बघितल्यावर आपल्यासाठी जीवाची बाजी लावणारा, एका नव्या पैशाची अपेक्षा न ठेवता प्रामाणिकपणे समाजासाठी वाहून घेतलेला नेता हा आपल्याला गमवायचा नाहीये, ही मराठा समाजाची भावना आहे. आणि मराठा समाजातल्या लोकांशी बोलल्यानंतर ही भावना सहजपणे लक्षात येते. या सगळ्या कारणांमुळे जरांगे पाटलांनी एक हाक दिली तरीही लाखो लोक हे हातातलं काम सोडून धावत पळत आंतरवालीत येतात. आता जरांगे पाटलाच्या आंदोलनाला 90% जास्त यश मिळालेलंच आहे. त्यांची राहिलेली लढाई ते मुंबईत कशी लढतात हे आपल्याला बघावं लागणार आहे. त्याबद्दलच्या ज्या अपडेट्स असतील त्या मी तुम्हाला देत राहीलच. पण जरांगे पाटलांचं हे आंदोलन यशस्वी होईल असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये खाली नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.